लोणावळ्यातील वाहतूक कोंडीत उपमुख्यमंत्री अजित पवार अडकले होते. तर लोणावळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली आहे, त्यात अजित पवारांचा ताफा अडकला होता. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. लोणावळ्यामध्ये वाहतूक कोंडी झाली आणि त्याचा फटका उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील बसलाय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चैत्राली, लोणावळ्यामध्ये वाहतूक कोंडी झाली आणि त्याचा फटका उपमुख्यमंत्र्यांना देखील बसलाय, काय अधिक माहिती?
निश्चितच खरं तर आज राष्ट्रवादी काँग्रेसची जनसंवाद यात्रा जी आहे ती मावळ तालुक्यात आहे. तळेगाव या ठिकाणी महिलांशी संवाद साधल्यानंतर अजित पवार जे आहेत ते लोणावळ्यामध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी दाखल होत होते. मात्र लॉंग वीकेंडमुळे लोणावळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे आणि याचाच फटका उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील बसलेला आहे. दररोज इतर पर्यटकांना हा खरं तर वाहतूक कोंडीचा फटका बसत असतो, मात्र आज खुद्द अजित पवार यांनाच या वाहतूक कोंडीचा फटका बसलेला आहे. त्यांचा ताफा जो आहे तो जुन्या पुणे mumbai महामार्गावरून लोणावळ्याकडे जात असताना लोणावळ्याच्या मध्यभागीच मध्यभागीच जे आहे त्यांचा ताफा अडकला, वाहतूक कोंडी झाली. मात्र तातडीने वाहतूक पोलिसांनी जी आहे ती ही ट्रॅफिक बाजूला करत अजित पवारांच्या ताफ्याला जागा करून दिली.
नक्कीच, धन्यवाद चैत्राली तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.